नमस्कार, मी सृष्टी असाटी आणि तुम्ही पाहत आहात पुणे लोक. तर या गोष्टीची जाणीव आपल्या सगळ्यांना आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पुण्याचे पालकमंत्री यांचं प्लेन क्रॅशमध्ये अकाली निधन झालं आणि ज्यामुळे संपूर्ण राज्य दुःखात आहे. तर आज याच मुद्द्यावर अ, बोलायला आज आपल्यासोबत आहेत पुण्याचे पूर्वचे कार्याध्यक्ष हाजी फिरोज. तर दादा, तुम्ही काय सांगाल, अ, दादांसोबतचे तुमचे काय राजकीय नातं, तुमच्या काय अ, भावनिक क्षण किंवा तुमच्या अविस्मरणीय काय तुमच्या त्यांच्याशी काय नातं होतं, काय सांगाल?
दादा बरोबर आमचं जे नातं होतं दहा वर्षापासून होतं. दादांनी आम्हाला चारही मुस्लिम समाजाच्या लोकांना महानगरपालिकेचे तिकीट देऊन आम्हाला संधी दिली ती यावेळेस. परंतु दादाचं नातं म्हणजे असं एक परिवार, आमच्या एक परिवारातला एक सगळ्यात मोठा माणूस हे नातं होतं आमचं. दादा गेले असं वाटतच नाही आहे, परंतु एक छोट्याशा कार्यकर्त्याला पुणे शहराचं कार्याध्यक्षपद देणं मुस्लिम समाजामध्ये, महिलामध्ये, शहराची महिला हसीना इनामदार यांना एक शहराचं कार्य नगर महिला अध्यक्षपद देणं हे दादाच करू शकतात. आणि दादाने जाण्याने माझ्यासारख्या कार्यकर्ता तर संपल्याच जमा आहे, परंतु दादाची आठवण म्हणून आणि दादाची प्रेरणा म्हणून आम्हाला पुढं काम करायचं आहे, जनतेचे काम करायचे, जनतेचे सेवेचे काम करायचे. दादांचं जेव्हा बी जे पीमध्ये जॉईन झाले दादा, तर मुस्लिम समाज असं वाटत होते की आता असुरक्षित आहे, परंतु काही वर्षांत असं जाणवलं की दादांनी बी जे पी जॉईन केली पण त्यांचे विचार त्यांनी जॉईन नाही केले. त्यांनी कधीही आर एस एसच्या ऑफिसला भेट नाही दिली. ते प्रत्येकचा कधी पण बघितलं तर शाहू फुले आंबेडकरांची भूमिका मांडत होते, संविधान मांडत होते, मुस्लिम समाजाबरोबर ते खंबीरपणे उभे होते. असा नेता, असा आमचा एक ताकदीचा नेता आज आमच्यात नाही आहे. मनाने एवढं दुःख होतंय की दादा बाबतीत काय बोलावं काय नाही सम समजेना की अशी परिस्थिती आमच्यावर येईल हे आम्हाला असं वाटत नव्हतं.
मला एक प्रश्न आलाय की अ, ज्या तुमच्या पत्नी आहेत त्यांना माजी नगरसेविका होत्या, तर अ, त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
माझी जी मिसेस माजी नगरसेवक परवीन हाजी फिरोज, दादाने त्यांना दोन हजार सतरामध्ये संधी दिली होती पुणे महानगरपालिकेची निवडणूकमध्ये आणि ते चांगल्या मताने निवडून आली होती. त्याच्यानंतर दादाचा आमचा प्रवास सुरू झाला.
आणि दादाचं व्यक्तिमत्व जेव्हा आम्हाला कळलं की जेव्हा आमच्याकडं पद नव्हतं चार वर्ष आणि दादानी जे आम्हाला सपोर्ट दिला, दादानी जे कोंढव्यासाठी निधी दिला, जे दादानी आमच्यासारख्या छोट्यासारख्या कार्यकर्ता माझ्या मिसेसला जी साथ दिली ती आम्ही विसरू शकत नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या जगामध्ये ती ही शोककाळ पसरलेली आहे आणि त्या ह्याच्यामध्ये आम्हाला शब्द नाही हो दादाबाबतीत काय बोलावं. ज्यावेळेस मी दादाला सांगत होतो की दादा आपण बी जे पीबरोबर गेल्यानंतर मुस्लिम समाज आपल्याला मतदान करत नाही आहे, तर दादांनी मला आणि रईस सोंडकेला बोलून एका बंद खोलीमध्ये एक मुलासारखं समजून सांगितलं की बाळांनो, आपला हा काळ कायमचा राहणार नाही आहे, काही दिवस तुम्ही समजून घ्या, आपले पण चांगले दिवस येतील. आणि ते चांगले दिवस येण्याआधीच दादा आम्हाला सोडून गेले. आम्ही दादाचा सोडायचा प्रश्न केला होता, पण दादा आम्हाला सोडून गेले, ह्याचं दुःख आहे आम्हाला.
की असं आहे की दादांसोबत तुमची लास्ट भेट कधी झालेली किंवा असं मला म्हणता येईल की असे काही त्यांच्यासोबत काही आठवणी आहेत का तुमच्या किंवा तुमच्या मिसेसच्या, ज्या तुम्ही म्हणजे कधी विसरू नाही शकणार?
की एक बरोबर आज एक महिना झाला, आज एकतीस तारीख आहे. गेल्या तीस तारखेला फॉर्म भरण्याची शेवटचे दिवस होती, तारीख होती आणि त्या दिवशी रात्री तीन वाजता मला दादांनी बोलवलं होतं चारही उमेदवाराला घेऊन, नंदाताई लोणकर, रईस सोंडके, गफूर पठाण आणि परवीन हाजी फिरोज. आणि तिकडं मला ए बी फॉर्म यांना देण्यासाठी मला तिकडं बोलवलं होतं. रात्री तीन वाजता मी जिजाई बंगल्यावर पुण्यामध्ये दादाकडे गेलो होतो आणि दादाने त्यांच्या हातातून मला ते चारही ए बी फॉर्म दिले आणि आम्हाला तिघा चौघांना लढायची संधी दिली. ती माझी दादाची शेवटची भेट.
म्हणजे आता दादा तर नाही आहेत, तर काय आता काय इच्छा आहे तुमची किंवा काय तुमच्या त्यांच्याबद्दल सध्याच्या काय काय भावना आहेत?
आम्ही तो छोटे कार्यकर्ता आहे, पण जे आमचे नेते आहे आता आदरणीय चे आमदार चेतन तुपे पाटील असतील, सुमित्रा वहिनी असतील, पार्थ पवारदास असतील, सुनील तटकरे असतील, प्रफुल्लभाई पटेल असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली दादांचे जे विचार आहे ते आम्ही पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार. दादा जे दादाचं काम होतं, सक पहिला नेता महाराष्ट्रामध्ये असा होता की सकाळी पाच वाजता आपली कामाची सुरुवात करणारा असा नेता कधी होणार पण नाही आणि झाला पण नाही. दादासारखा नेता होऊ शकत नाही, कारण की दादा हे दादा होते. दादासारखं सारखं बोलायला खूप काही आहे, पण आज शब्द अपुरे आहे, एवढंच सांगतो मी.
तर जर आपण दादांच्या कामगिरीबद्दल म्हटलं तर ते आभाळा इतकी आहे. पुण्यात त्यांनी जे काम केले त्यांचं योगदान खूप मोठं आहे. आज आपल्यासोबत होते हाजी फिरोज.